नमस्कार. आज आपण लखनौमध्ये नुकत्याच घडलेल्या दोन सायबर फसवणुकीच्या घटनांबद्दल बोलणार आहोत. खूपच म्हणजे चिंताजनक प्रकार आहेत हे.
हो, अगदी. वर्क फ्रॉम-होम आणि प्रॉपर्टी बुकिंग दोन्हीच्या नावाखाली लोकांचे मोठे नुकसान झाले आहे. जवळपास 10 लाखांपर्यंतची फसवणूक आहे ही.
हो, आपल्याकडे जी माहिती आहे ती एका लेखावर आधारित आहे, लखनौ cyber crime, work from home and property scams. आपण हे समजून घेऊ की हे नेमकं कसं घडलं.
आणि काय पद्धत वापरली गेली, बरोबर. कारण यातून शिकण्यासारखं खूप आहे. फसवणूक करणारे कसे लोकांच्या गरजा ओळखतात हे यात दिसतं.
बरोबर. पहिली घटना घेऊया. आर.एम. इंदू नावाची व्यक्ती आहे, आशियाना सेक्टरमधली. त्यांना 13 एप्रिलला एक मेसेज आला.
कशावर? टेलिग्रामवर का?
हो, टेलिग्रामवर. Rack Maya M असं काहीतरी संस्थेचं नाव होतं, बनावटच असणार ते. आणि अंकिता नावाच्या कोणीतरी संपर्क केला. सांगितलं की घर बसल्या चांगली कमाई होईल. म्हणजे हे अगदी typical work from home scam वाटतंय.
अगदी. आणि टेलिग्रामसारखे प्लॅटफॉर्म वापरणं हे त्यांना सोपं जातं, कारण संवाद खाजगी राहतो, पडताळणी करणं अवघड होऊन बसतं.
आणि आमिष काय, तर घर बसल्या सहज कमाई. लोकांना सध्या ह्याची गरज आहेच.
बरोबर. आर्थिक गरज किंवा वेळेची सोय यावर ते बरोबर बोट ठेवतात. सुरुवातीला कदाचित काहीतरी छोटा परतावा दिला असेल, विश्वास बसावा म्हणून.
इथे तेच झालंय. लेखात म्हटलंय की इंदू यांनी हळूहळू पैसे गुंतवले आणि रक्कम पोचली 9.77 लाखांवर.
अरे बापरे, 9.77 लाख.
हो, धक्कादायक आहे. इतकी मोठी रक्कम जाईपर्यंत विश्वास कसा बसला असेल?
तेच तर. लेखात म्हटल्याप्रमाणे वारंवार संपर्क साधला गेला असेल, आम्ही अमुक कंपनीशी संलग्न आहोत असं भासवून.
आणि मग पैसे परत मागितल्यावर काय झालं?
संपर्क तोडला गेला असणार. हीच पद्धत असते यांची. छोटी रक्कम देऊन विश्वास जिंकतात आणि मग मोठी रक्कम मिळाली की गायब.
आणि डिजिटल प्लॅटफॉर्ममुळे ओळख लपवणं सोपं जातं त्यांना.
अगदी. आता दुसरी घटना बघा, ती थोडी वेगळी आहे.
हो, प्रतीक तिवारी यांची.
विशाल खंड परिसरात राहतात.
इथे प्रवीण श्रीवास्तव नावाच्या व्यक्तीने स्वतःला प्रॉपर्टी डीलर म्हणून ओळख दिली.
अच्छा.
आणि एका आकर्षक प्रॉपर्टी डीलसाठी ₹90,000 आगाव मागितले. ही रक्कम पहिल्या केसच्या तुलनेत कमी वाटते, पण
पण पुढे काय झालं ते महत्वाचं आहे. जेव्हा तिवारी यांनी पैसे परत मागितले तेव्हा काय झालं?
त्यांना फक्त नकार नाही मिळाला, तर धमकी मिळाली. पोलिसांकडे किंवा अधिकाऱ्यांकडे गेला तर गंभीर इजा करू अशी धमकी.
बापरे. म्हणजे इथे फसवणुकीसोबत थेट धमकी आणि भीतीचा वापर आहे. हे सायबर गुन्ह्यात नेहमी दिसतंच असं नाही, हा जास्त आक्रमक प्रकार झाला.
हो ना, म्हणजे डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर सुरुवातीला केला, पण नंतर थेट धमक्या.
इथे ते माजी सायबर क्राईम अधिकारी आर. त्रिवेणी सिंग यांचं निरीक्षण अगदी लागू पडतं.
काय म्हणतात ते?
ते म्हणतात की फसवणूक करणारे लोकांच्या तात्काळ सामाजिक आणि आर्थिक गरजांचा अचूक फायदा घेतात.
पहिल्या केसमध्ये पैशाची गरज, इथे चांगल्या घराची.
आणि दोन्हीकडे आमिषसारखंच, त्वरित परतावा किंवा सुरक्षित डील.
हो, आणि डिजिटल माध्यमांमुळे पडताळणी कठीण होते, गुप्तता राहते. दुसऱ्या केसमध्ये तर भीती आणि मानसिक दबाव उघडपणे वापरला गेलाय. म्हणजे स्कॅमर्स किती निर्ढावलेले असू शकतात हे दिसतंय.
सिंग यांचा इशारा खरंच महत्वाचा आहे. जोपर्यंत आपण स्वतः गुंतवणुकीची किंवा ऑफरची सत्यता तपासत नाही, आकर्षक ऑफर्सना बळी पडत नाही, तोपर्यंत हे थांबवणं कठीण आहे.
पण हे नेहमी सोपं नसतं म्हणा. जेव्हा विश्वास बसवलेला असतो किंवा दबाव असतो तेव्हा लोक अडकतातच.
अशावेळी पोलिसांची भूमिका खूप महत्वाची ठरते.
हो, आणि लखनौ पोलिसांनी दोन्ही प्रकरणात गुन्हे दाखल केले आहेत, तपास सुरू आहे, ही चांगली बाब आहे. त्यांनी नागरिकांना आवाहनही केलंय की संशयास्पद वाटल्यास लगेच तक्रार करा.
खास करून अशा ऑफर्स ज्यांना कुठल्या मोठ्या संस्थेचा पाठिंबा नाही किंवा ज्या अस्पष्ट डिजिटल माध्यमातून येतात, त्यांच्याबद्दल सावध राहायला हवं.
पण पोलिसांसमोरही आव्हानं कमी नाहीत. हे गुन्हेगार सतत पद्धती बदलतात.
तेच तर. त्यांच्यासोबत जुळवून घेणं हे पोलिसांसाठी एक मोठं आव्हान आहे. सतत अपडेटेड राहावं लागतं.
आणि जर हे गुन्हेगार देशाबाहेरून किंवा वेगवेगळ्या राज्यांमधून ऑपरेट करत असतील तर तपास आणखी गुंतागुंतीचा होतो. पुरावे गोळा करणं, ते सिद्ध करणं सोपं नाहीये.
तर एकूणच काय दिसतंय, या दोन्ही घटना जरी वेगळ्या असल्या तरी एक गोष्ट स्पष्ट करतात, डिजिटल फसवणुकीचा धोका किती मोठा आहे.
आणि त्यामागच्या पद्धती पण बऱ्याचदा सारख्याच आहेत. म्हणजे लोकांच्या गरजा ओळखणं, डिजिटल अनामिकेचा फायदा घेणं.
विश्वास किंवा भीती वापरून मानसिक दबाव टाकणं.
म्हणूनच कोणतीही ऑफर कितीही आकर्षक वाटली तरी तिची सत्यता पडताळणं खूप महत्वाचं आहे. आवेगपूर्ण निर्णय टाळायला हवेत.
थोडा वेळ घ्यावा, विचार करावा, शक्य असल्यास कुणाचा तरी सल्ला घ्यावा, हे महत्वाचं आहे.
अगदी.
पण एक विचार मनात येतो. हे डिजिटल प्लॅटफॉर्म इतके वेगवान आहेत, त्यांची पोहोच एवढी मोठी आहे, तर फक्त वैयक्तिक सावधगिरी पुरेशी आहे का?
म्हणजे?
म्हणजे या फसवणुकीपासून सगळ्यांचं संरक्षण करण्यासाठी काहीतरी अधिक व्यापक, काही प्रणालीगत उपाययोजनांची गरज आहे का? जसं की प्लॅटफॉर्मशी जबाबदारी वाढवणं किंवा पडताळणीचे सोपे मार्ग उपलब्ध करणं.
हा महत्वाचा मुद्दा आहे. केवळ व्यक्तीवर जबाबदारी टाकून चालणार नाही कदाचित. यावर खरंच विचार व्हायला हवा.